आरोपी prashant koratkar यांच्यातर्फे वारंवार विविध न्यायालयांमध्ये जामीन मिळाला पाहिजे म्हणून अर्ज करण्यात येत आहेत आणि आपण पाहिलं की सगळ्याच न्यायालयांनी जवळपास prashant koratkar यांचा जामीन अर्ज आत्तापर्यंत फेटाळलेला आहे. आतासुद्धा हा जो जामीन अर्ज केलेला आहे तो अत्यंत घाईनी आणि जामीन मिळालाच पाहिजे असा दुराग्रह ठेवून केलेला आहे असं दिसते, कारण की इन्व्हेस्टिगेशन अजून पूर्ण झालं नाही असं सरकार पक्षातर्फे सांगण्यात आलेलं आहे. लेखी स्वरूपात पोलिसांनी दिलेलं आहे की इन्व्हेस्टिगेशन अजून पूर्ण झालेलं नाही, कारण की prashant koratkar याला वेगवेगळ्या राज्यांमध्ये तिथल्या जवळपास सहा शहरांमध्ये जेव्हा लपून बसला होता तेव्हा कोणी कोणी मदत केली त्यांचे सगळ्यांचे स्टेटमेंट्स घेणं आवश्यक आहे. काही जणांचे स्टेटमेंट्स त्यांनी घेतलेले आहे. त्यामुळे तपास अपूर्ण असताना आत्ता जामीन देणं हे Prashant Koratkarला जामीन देणं योग्य नाही, याची मांडणी आम्ही आज कोर्टामध्ये केली. कारण की जर त्याचा इतिहास पाहिला म्हणजे या केसच्या संदर्भातले संदर्भातला घटनाक्रम आणि वस्तुस्थिती आपण पाहिली तर आपल्याला असं दिसते की Prashant Koratkarला जेव्हा इंद्रजित सावंत यांना फोन करावा वाटला तेव्हा त्यांना त्यांनी बारा वाजता रात्री फोन केला, बारा वाजता नंतर, म्हणजे एका अनोळखी माणसाला बारा वाजता नंतर फोन करायचा, शिवीगाळ करायची, अत्यंत वाईट भाषेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आणि जिजाऊ मासाहेबांचा अपमान होईल म्हणजे स्त्रीच्या चारित्र्यावरच शिंतोडे उडतील, चिखल उडेल अशा पद्धतीने वक्तव्य करायचे आणि नसलेला एक ब्राह्मण आणि मराठा वाद तयार करायचा. मा महाराष्ट्रात शांतता आहे, कोल्हापुरामध्ये शांतता आहे आणि अशा वेळेस मुद्दामून जातीवर आधारित तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणारं जे वक्तव्य prashant Koratkarनी केलेलं आहे ही पहिली वस्तुस्थिती आणि त्याच्यामुळे त्यांनी ते रेकॉर्ड केलेलं आहे. आज असं मांडण्यात आलं की यांनी न सांगता रेकॉर्ड का केलं आणि त्यांनी त्यांनीच गुन्हा केलेला आहे. त्याच्यामुळे मी स्पष्टपणे कोर्टात पण सांगितलेलं आहे की जर इंद्रजित सावंत यांनी काही गुन्हा केला असेल तर त्यांच्यावर सेपरेट ऑफेन्स रजिस्टर व्हावा, ती केस चालवावी, आम्ही ती केससुद्धा चालवायला येऊ. परंतु नवरा आणि बायकोमधलं जे कॉन्व्हर्सेशन असते ते जसं प्रोटेक्टेड कॉन्व्हर्सेशन आहे, प्रिव्हिलेज कॉन्व्हर्सेशन आहे, तसं स्वरूप या कॉन्व्हर्सेशनला नाही. त्यामुळे समाजहितासाठी असा एखादा वाईट चेहरा, वाईट विचार करणारा माणूस हा समोर आणणं हे एखाद्या समाजातल्या चांगल्या व्यक्तीचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याचं वहन इंद्रजित सावंत यांनी केलेलं आहे हे सुद्धा आम्ही सांगितलं. त्यानंतर प्रचंड मोठा पोलीस फोर्स ज्याच्या घराला सुरक्षा देण्यासाठी त्याच्याच अर्जानुसार करण्यात आला होता, तेव्हा त्या पोलीस फोर्सच्या प्रोटेक्शनातून सुद्धा प्रोटेक्शन असताना सुद्धा त्या वेढ्यातून पळून जाऊन हा माणूस पलायनवाद करतो किंवा ॲब्स्कॉन्ड होतो, हे त्याचं कौशल्य आपण बघितलेलं आहे. त्यानंतर जेव्हा मोबाईल त्याच्या बायकोच्या मार्फत त्यांनी नागपूरच्या पोलिसांकडे जमा केला तेव्हा त्यांनी डेटा इरेज करून तो देण्याची पूर्ण काळजी घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा गुन्हेगारी कौशल्य त्याचं आपल्याला दिसते आणि अशा गुन्हेगारी कौशल्य असलेल्या आणि प्रवृत्ती असलेल्या माणसाला जामीन देऊ नये असं आम्ही कोर्टामध्ये आज सांगितलं आणि उद्या जामीन अर्जावर निकाल न्यायालयात देण्यात येईल. परवा.
तो प्रयत्न करतात, कारण जी भाषा पोस्टमध्ये इंद्रजित सावंत यांनी देखील वापरलेली आहे आणि मराठा गेलेल्या मराठ्यांना हे पाठवायचा प्रयत्न करतो, म्हणजे त्यांनी देखील ही भाषा चुकीची वापरलेली आहे असं त्याचं म्हणणं आहे. कारण दोन तीन सुनावणी दरम्यान त्यांनी हा युक्तिवादाचा प्रयत्न केला, हे कुठं दर्शवण्याचा प्रयत्न कोर्टासमोर केलेला आहे.
हे त्यांचं काम आहे की आरोपीचा बचाव करण्यासाठी काही सांगणं, तसं मोडतोड करून ते सांगितलं जाऊ शकते. आणि म्हणून मी स्पष्टपणे इंद्रजित सावंत यांच्या उपस्थितीत कोर्टात सांगितलं की त्यांनी जर तो गुन्हा केला असेल तर त्यांच्यावर केस दाखल करावी, ऑफेन्स रजिस्टर करावा, पण त्याचं कारण देऊन त्याला जामीन द्यावा असं म्हणणं होऊ शकत नाही, कारण की ही पूर्णपणे वेगळी केस आहे जी प्रशांत कोरटकरची आहे आणि ती पूर्ण वेगळी केस होऊ शकते. दुसरा मुद्दा त्यातला लक्षात घेतला पाहिजे की यांना रात्री जागून त्याच्यावर व्यथित होऊन विचार करण्याची गरज काय होती, कारण की प्रशांत कोरटकरनी साडेबारा वाजता किंवा बारा नंतर फोन केला आणि त्या कॉन्व्हर्सेशन नंतर ते व्यथित झालेले आहे, त्यामुळे त्यांनी तशा प्रकारचं संवादच केला नसता, शिवीगाळ केली नसती, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अपमान केलाच नसता आणि जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्यच केले नसते, यांचा त्यांच्याशी संबंध येण्याचं काही कारणच नाही. त्यामुळे प्रशांत कोरटकरमुळे हा संबंध आणि संपर्क आलेला आहे आणि त्याचा आता बचावाचा मुद्दा म्हणून वापर केला जाऊ शकत नाही असं माझं मत आहे.
मी prashant koratkar जेलमध्येच सुरक्षित आहे असं देखील म्हटलं.
आपण एक बोल युक्तिवाद,
एकंदरीतच कशा पद्धतीनं ते सुरक्षित जेलमध्येच आहे हे आपण
कारण याच
कारण
त्या ठिकाणी.
मुद्द्यावरून सौरभ घाग देखील त्या ठिकाणी संतापलेले पाहायला मिळाले, आक्षेप घेतला.
त्याला आक्षेप घेतला, त्याला आक्षेप घेतला त्यांनी.
तेव्हा कोणी कोणी केव्हा संतापतात, जेव्हा एखादा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात येतो आणि तो आता आपल्या विरुद्ध पूर्णपणे आहे, आता काहीच बचाव नाही असं जेव्हा दिसते तेव्हा कोणी माणूस संतापणं हे साहजिक आहे. मी माझ्या मनाने काही बोलत नव्हतो, जो घटनाक्रम आणि वस्तुस्थिती बाहेर घडलेली आहे ती मी सांगत होतो. मी कोणती खोटी गोष्ट सांगत असेल तर त्यांनी चिडणं साहजिक आहे, परंतु इथे प्रशांत कोरटकरवर चिल्लर फेकण्यात आली की नाही, इथे कोणीतरी त्यांना कोल्हापुरी.